Halad Rusli Kunku Hasलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा रहेनाच बॉस जो आहे तो ह्या दुष्यंतला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो की माझ्यात आणि या गौतमीत कुठलंच नातं नाही आहे, मी फक्त तिच्या ड्रिंकमध्ये औषध मिक्स केलं होतं असं पण हा रहेनाच बॉस जो आहे तो ह्या दुष्यंतला सांगत असतो. चार्लीजवळ उभा असतो. तर दुसरीकडे काकी आणि बाळजा या दोघी आता या कृष्णाची मजा बघत असतात, कारण सावित्री ही या आपल्या भक्तीला घेऊन गेलेली असते आणि तेव्हा कृष्णा जी आहे ती एकटीच किचनमध्ये काम करत असते. तेव्हा ही काकी जी आहे ती हळूच डोकावून बघत असते की कृष्णाला काही जमतं की नाही. तर तेव्हा काकी बाळजाकडे येते आणि बाळजाला बोलते की अहो, तुमच्या परीक्षेमध्ये कृष्णा जी आहे ती फेल होणार आहे, लक्षात ठेवा बरं का, असं काकी जे आहे ते बाळजाला हळूहळू सांगत असतात. आणि तेवढ्यामध्ये इकडे आपली कृष्णा जी आहे ती किचनमध्ये तिचं स्वयंपाक करण्याचं काम सुरू असतं आणि इकडे ही काकी जी आहे ती आता बाळजाबाईचे कान भरत असते आणि आहे ती खूपच खुश होत असते. तर काकी बोलतात की बाळजाबाई खूपच वेळ झाला, आपण जाऊयात किचनमध्ये, बघूयात ती कृष्णा काय दिवटे लावते ते. तेव्हा इकडे ही कृष्णा जी आहे ती किचनमध्ये आपल्या मनाशी बोलते की आता येऊ दे त्या बुंगाट पाहुण्याला इकडे, त्याला मला बोलत होता ना की पास्ता जमणार नाही, बोलता येत नाही, चालली पास्ता बनवायला, आता दाखवतेच बुंगाट पाहुण्याला मी काय केलं ते, असं कृष्णा आपल्या मनाशीच एकटी बडबडत असते आणि खूपच खुश होते. अहो बुंगाट पाहुणं, आपल्या दोघांच्या नात्यामध्ये जे काही अंतर आहे ना ते दूर करणार आहे बरं का मी जो पास्ता बनवला तो, असं कृष्णा जे आहे ते आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात काकी आणि बाळजाबाई तिथे येतात. तेव्हा इकडे ही कृष्णा जी आहे ती बाळजाबाईला बोलते की बघा मी किती मस्त स्वयंपाक बनवलाय तो, असं म्हणत कृष्णा जी आहे ती काकींना आणि बाळजाला जे काय काय बनवलं आहे ते दाखवू लागते आणि ही कृष्णा जी आहे ती रूममध्ये निघून जाते. तेव्हा काकी आता कढईमध्ये बघतात, अहो हिने काय केलं हे, हिने तर वेगळंच काहीतरी करून ठेवलं आहे, हिला काही येत पण नाही, जमत पण नाही, अशी एक पण गोष्ट नाही, असं काकी बाळजाला सांगतात. अहो हिला आता घराबाहेर कसं काढायचं. दुसरीकडे हा रहेनाच जो आहे तो या दुष्यंतला बोलतो की अरे ज्या दिवशी तू आम्हाला दोघांना एकत्र बघितलं होतं त्याच दिवशी हे सत्य काही नव्हतंच, सर्व काही खोटं होतं, गौतमीने तुला धोका दिलेला नाहीच आहे, प्लीज तू आणि गौतमी एकत्र या, असं म्हणत हा रहेनाच बॉस जो आहे तो खूप रडण्याचं नाटक करत बोलत असतो आणि तेव्हा दुष्यंत त्याच्याकडे खूप रागाने बघत असतो. चार्ली जवळ उभा असतो आणि ही पूजा जी आहे गौतमी ती गाडीच्या आड उभं राहून सर्व काही बघत असते. आता दुष्यंतने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे ही कृष्णा जी आहे ती रूममध्ये असते. आता रूममध्ये जाऊन एक गॉगल जो आहे तो हातामध्ये घेतलेला असतो आणि ती गॉगल घेऊन इकडे आरशामध्ये बघते आणि तो डोळ्याला गॉगल लावू लागते. तेव्हा मात्र इकडे कृष्णाला आता आणखीन एक आयडिया सुचते. ती आपल्या या दुष्यंतचा जो काही ब्लेझर आहे तो हातामध्ये घेते आणि तो सुद्धा इकडे अंगामध्ये घालून बघत असते. मला तो ब्लेझरसुद्धा खूप सुंदर दिसत असतो बरं का मित्रांनो. आणि कृष्णा आता तो ब्लेझर बघून खूपच खुश होते आणि आरशामध्ये इकडे तिकडे पाठीमागे चौकडे तो ब्लेझर घालून बघत असते. इकडे दुष्यंतला गौतमी आपल्यावर खरोखर किती प्रेम करत होती हे सुद्धा सर्व आठवतं आणि त्याला सर्व काही आपण या गौतमीला कशा प्रकारे प्रपोज केलं होतं हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि तो खूपच रागाने या आपल्या रेनाज बॉसकडे बघतो. परंतु ज्यावेळेस आपण रेनाज बॉसच्या घरी गेलो होतो त्यावेळेस गौतमी आणि रेनाज बॉस हे दोघे जे काही एकत्र असतात ते सर्व बघून आपण कशा प्रकारे तिथून रिटर्न फिरलो हे सुद्धा सर्व दुष्यंतला आठवतं. कृष्णा जी आहे तिचं आरशामध्ये बघण्याचं काम जे आहे ते सुरूच असतं. त्यावेळेस आता दुष्यंत जो आहे तो या कृष्णाला बोलत असतो, तशी ॲक्टिंग जी आहे तशी कृष्णा सर्व काही आरशामध्ये बघून करत असते. नंतर ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आज मी तुम्हाला स्वतःच्या हाताने जे काही बनवलं आहे ते सर्व खाऊ घालणार आहे, बघूयात आपण आपल्या दोघांमध्ये कोण येतं ते, असं पण कृष्णाही बोलत असते. दुसरीकडे आता दुष्यंतला या गौतमीचा राग आलेला असतो, तेवढ्यामध्ये गौतमी जी आहे ती या दुष्यंतला दिसते. आता इकडे दुष्यंत जो आहे तो त्या रेनाज बॉसला इतकं काही बेदम मारत असतो, इतका काही मारत असतो, त्याला खूप राग येतो. अगदी जमिनीवरती हा रेनाज बॉस खाली असतो आणि हा दुष्यंत त्याला इतकं मारत असतो. चार्लीमध्ये जातो तर चार्लीला सुद्धा हा दुष्यंत मारत असतो. आता दुष्यंत खूपच चिडलेला असतो बरं का मित्रांनो, आणि हा चार्ली खाली असतो. तेव्हा आता इकडे चार्ली जो आहे तो सर्व गावकऱ्यांना बोलावून आणतो आणि हा दुष्यंत काही रेनाज बॉसला इतकी काही त्याची धुलाई करत असतो, कारण त्याला त्याच्या प्रेमाच्या ज्या काही आठवणी आहे त्या सर्व आठवत असतात आणि एकाच माणसामुळे आपल्याला या गौतमीपासून दूर जावं लागलं हे सुद्धा सर्व या आपल्या दुष्यंतला आठवतं आणि तसं तसं तो खूप चिडत असतो. दुसरीकडे आता गावकऱ्यांनी या बायजाबाईला कॉल केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की दुष्यंत जो आहे तो इथे खूप मारामारी करतोय. तर बाळजा बोलते की काय, येतेच मी तिकडे, असं म्हणत तिकडे बाळजा जी आहे ती दलपत भाऊजींना खूप मोठमोठ्याने आवाज देते. तर कृष्णा जे आहे ती आपल्या अंगातील ब्लेझर जो आहे तो काढून टाकते आणि काका इकडे खूप धावत पळत येतात. तेव्हा इकडे ही बाळजाबाई बोलते की अहो दुष्यंत तिकडे कुणाशी तरी खूप मारामारी करतोय. काकी तर लगेच तोंडाला हातच लावतात, जावं लागेल, तुम्ही गाडी काढा पटकन, असं बाळजा जी आहे ती बोलत असते. तेव्हा इकडे बाळजाबाई आणि दलपत भाऊजी दोघे इकडे नेमकं हा दुष्यंत कुणाशी मारामारी करतोय हे बघण्यासाठी इकडे गाडीमध्ये बसून निघतात. तर कृष्ण बोलते की कुणाशी मारामारी करतोय दुष्यंत तू, असं म्हणत आई तिथे येते. काका या दुष्यंतला बाजूला करत असतात. आपली कृष्णा तर पायात चप्पल न घालता रोडनेच पळत येत असते. तेव्हा काका आता दुष्यंतला धरत असतात, तरीसुद्धा हा दुष्यंत ऐकायला तयार नसतो बरं का मित्रांनो. तो त्या रेनाज बॉसला इतकं मारत असतो की काही त्याला हेच नसतं. आणि कृष्णाईसुद्धा आता तिथे पोचलेली असते. काकी आणि बाळजासुद्धा सर्व बघत असतात. चार्ली आणि काका दोघेही दुष्यंतला धरत असतात, तरी पण दुष्यंत पुन्हा पुन्हा त्या रेनाज बॉसला मारतच असतो. तेवढ्यात आढळरावसुद्धा आता तिथे आलेले असतात आणि ही गौतमी जी आहे ती आता एका झाडाच्या आड उभं राहून सर्व काही बघत असते. इकडे जेव्हा कृष्णा तिथे येते आणि ती खूप मोठ्याने दुष्यंत सरकार असं बोलते, आता सर्वजण या कृष्णाकडेच बघतात. राव मात्र खूपच खुश झालेले असतात. तेव्हा आपली कृष्णा जी आहे ती तिथे धावत पळत येते आणि बोलते की अहो तुम्ही काय करता, कशाला मारताय तुम्ही, काय केलंय त्यांनी? त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की ह्या माणसामुळे माझी जिंदगी बर्बाद झाली, असं दुष्यंत जो आहे तो सर्वांसमोर नेमकं बोलून जातो. तेव्हा आता इकडे ही गौतमी जी आहे ती सर्व ऐकत असते. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो आता आपल्या गाडीच्या बाजूने जातो, तर सर्वजण दुष्यंतच्याच पाठीमागे जातात. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो तुम्ही का मारले त्या माणसाला एवढं? दुष्यंतच्या हाताला सुद्धा इतकं काही लागलेलं असतं. बाळजा बोलते की काय झालं दुष्यंत नेमकं? नाच बॉसला चालता येत नसतं, चार्ली त्याला हळूच उठून उभा करत असतो. तेव्हा इकडे ही कृष्णाची आहे ती आपल्या साडीचं थोडंसं पदर फाडते आणि दुष्यंतच्या हाताला ती बांधत असते. तेव्हा चार्ली जो आहे तो या रेनाज बॉसला गाडीमध्ये टाकून तिथून घेऊन जातो. त्यावेळेस इकडे दुष्यंतसुद्धा इकडे गाडीमध्ये बसतो आणि लगेच गाडी स्टार्ट करून त्या चार्लीच्याच पाठीमागे तो गाडी घेऊन जातो. सर्वजण या दुष्यंतला अहो दुष्यंत सरकार तुम्ही का ऐकायला तयार नाही, कुठे चालले असं म्हणत असतात. ती जी आहे ती खूपच खुश होते. त्यानंतर इकडे पूजा आपल्या मनाशी बोलते की आता डी जो आहे तो या कृष्णाचा नक्कीच तिरस्कार करणार बरं का, असं पण गौतमी बोलत असते. की गौतमी पुढे येते आणि चार्ली व रेनाज जे आहे ते गाडीमध्ये बसून पाठीमागून येतात. तर गौतमी जी आहे ती त्या बॉसला बोलते की मिस्टर रहेजान, चार्ली जो आहे तो गौतमीला बोलतो की तू बॉस बरोबर असं वागशील हे मला कधीच माहीत नव्हतं. तेव्हा इकडे गौतमी बोलते की अरे तुला काय झालं एवढं चिडायला, तू याला घेऊन जा, नाहीतर हा दुष्यंत जो आहे ना तो याला जमिनीत गाडेल, असं पण इकडे ही गौतमी बोलत असते. तेव्हा इकडे हा रैनाज बॉस जो आहे तो गौतमीला बोलतो की मी तुला सोडणार नाही, मी तुझी कंप्लेंट करणार पोलिसांमध्ये. तेव्हा गौतमी बोलते की काय, तू माझी कंप्लेंट करणार आणि काय सांगणार पोलिसांना? त्यानंतर ही गौतमी जी आहे ती आपल्या मोबाईलवरून एक कॉल लावते आणि त्याचा ओपन स्पीकर ठेवते आणि तो मोबाईल जो आहे तो या रैनाज बॉससमोर धरते. तेव्हा इकडे मिस्टर रहेजाची बायको जी आहे ती तिकडून हॅलो हॅलो असं म्हणत असते. हा बॉस जो आहे तो खूप घाबरतो, तो ह्या गौतमीला नाही नाही असं बोलत असतो. त्यानंतर इकडे ही गौतमी तो फोन कट करते आणि बोलते की आता लायकीत राहायचं.
ही बाळजा जी आहे ती दुष्यंतच्या हाताला इकडे मलमपट्टी करत असते. तेव्हा दुष्यंत या बॉसचाच विचार करत असतो. तर बाळजा बोलते की एवढा काय राग होता त्या मुलाचा, असं पण इकडे ही बाळजा विचारत असते. तेव्हा आता दुष्यंत तरी विचारच करत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.